उठा उठा, दिवाळी आली. आईने पार्सल पाठवले ते बघायची वेळ आली. चला बघूया माझ्या मम्मीने बनवलेले शंकरपाळी आणि अ, डिंकाचे लाडू. हे दिवाळीचं डेकॉर आहे, छोटे छोटे कंदील, पणत्या आणि ही आहे खारी. मला चहा आणि खारी खायला खूप आवडतं. This is like I feel everyone's favourite Kurkure. <laughs> हे फरसाण आहे, ह्याच्यात बटर आहेत. हा उसळ आणि मिसळ मसाला, आईने केलेल्या तिखट शंकरपाळ्या, करंज्या, ह्याच्यात अ, चकल्या आहेत. ते माझ्या पप्पांनी मला सिल्क चॉकलेट पाठवलंय. पैठणीचा कंदील आहे. आहे उटणं, दिवाळीचा ड्रेस. Thank you mummy.